तो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो काय झालं, काय झालं दाखवतो. एक मिनिट, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण पूर्ण. झाले.
झाले, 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 झाले.
यिप्पी! मजा में लाईफ, लाईफ बडे मजे में. हा ना.
खरंच.
काय बोलू, काय बोलतोय, मला काय कळा नाही अश्विनी.
सपोर्ट.
मित्रांनो, असं सपोर्ट करा रे, असं यूट्यूबवर पण सपोर्ट करा रे. लय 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 जीवाला भारी वाटते खरंच. 6 लाख अरे, 6 लाख, मेरे को रोना आ रहा.
4 लाख कमी आहेत, हा, मिलियन व्हायला.
नाही मित्रांनो, आमचा खोटं नाही सांगत, आमचं ना बाय चान्स मिलियन पण झालं असतं का नाही अश्विनी?
हो ना.
1 मिलियन पण झालं असतं, कारण की आमचं काय झालं, अकाउंट झालं होतं आमचं सस्पेंड.
कशात झालं होते?
आमचं इंस्टाग्राम अकाउंट झालं सस्पेंड. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, लय त्यापासून ना आम्ही व्हिडिओ काढायचं इच्छा राहिलं नव्हतं आमच्यात. काय सांगू तुम्हाला?
हे आज गाणं लावायचे का?
हा, का का तरी म्हणजे रील काढायला म्हणजे असं माझं ना मनच होत नव्हतं. सस्पेंड झाले आपले आयडी, अश्विनीचे आयडी सस्पेंड झाले अँड 43,000 फॉलोअर डायरेक्टली रिमूव्ह झालते.
हा, डाऊन झालं.
हा, डाऊन झालते, डायरेक्ट ऑटोमॅटिकली झालते ते. तर त्यामुळंच पण जाऊ दे मित्रांनो, आज लय खुश आहे, पण खुश पण आहे आणि वाईट पण आहे. खरंच 1 मिलियन झालं असतं आमचं काय नाही अश्विनी?
हा ना.
एक मिलियन फॉलोअर झाले असते इतके दिवस.
इझिली झाले असते बा.
इझिली झाले असते. लय आमचा रेट डाऊन झाले. अरे मित्रांनो, एका रीलमध्ये आपले 94,000 फॉलोअर भेटलेले, तर तुम्हाला बघा ना, आता एका वर्षात 1 लाख फॉलो भेटला नाही आम्हाला चांगलं.
हा ना.
बघा ना मग.
होय.
तर हा.
काय म्हणणार होते बघा, आता मी डोक्यातून गेलं.
तर बघा, अश्विनी सारून घेते घर.
हा ना, ती ओलं जा नाही घरातली, त्यामुळे आता म्हटले अगं सारून तरी घे, म्हणजे ते सारून घेतल्यावर वाळून जातं ते.
नाही मित्रांनो. लय नाटकं झाले आता, लय नाटकं झाले. मला ना मी थोबाडवर मारून घेतो मी खरंच.
काय येडं झालं काय तुम्ही?
मी एवढंच मी मेहनत एवढंच मेहनत मी यूट्यूबवर केलं असतं ना, तर आज मी ना खोटं नाही सांगत, काय ना तर काय ना काय तरी केलं असतं मी.
खरं ना, तुम्हीच व्हिडिओ बनवलं नाही. बंगल्यात असतं पण घरात असतो की.
नाही हा, काय काय ना कॉलेज तरी काम केलं असतं मी एवढे दिवस.
आणि मग तुम्ही शाणे नाही ना झाले.
चला बाय मित्रांनो, तुमचं असं प्रेम राहून द्या आमच्याबरोबर.
पण असंच सपोर्ट करा.
दिसतो ना आम्ही?
हा हा.
चालेल, बाय मित्रांनो, बाय.
बाय.